नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
प्रशासकीय आदेशाला केराची टोपली. हातकणंगले तालुक्यातील ग्रामपंचायत कामगारांचा सव्वीस जानेवारीला उपोषणाचा इशारा. कोरोना काळात जीवाची पर्वा न करता अहोरात्र सेवा बजावणाऱ्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या हक्काच्या भत्त्याकडे आणि वेतनाकडे स्थानिक प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा गंभीर आरोप कामगार युनियनने केला आहे. वारंवार विनंती करूनही रेंदाळ, पुलाची शिरोली आणि जंगमवाडी येथील ग्रामपंचायतीकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्याने येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हातकणंगले पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा कामगारांनी दिला आहे. तेवीस महिन्यांचा कोरोना भत्ता थकीत. शासनाने कोरोना काळात काम केलेल्या कामगारांना दरमहा एक हजार रुपये प्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्याचे आदेश दिले आहेत. मात्र हातकणंगले तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींमध्ये सरपंच आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांनी या आदेशाचे पालन केलेले नाही. तेवीस महिन्यांचा हा भत्ता अद्याप कामगारांच्या हाती पडलेला नाही. किमान वेतनापासून वंचित. पुलाची शिरोली. पुलाची शिरोली ग्रामपंचायत प्रशासनाकडून शासनाने जाहीर केलेल्या किमान वेतन कायद्याची पायमल्ली होत आहे. मुदत संपत आली तरी कायम कामगारांना अद्याप नवीन नियमानुसार पगार दिला जात नसल्याने कामगारांमध्ये तीव्र संताप आहे. सतरा महिन्यांचे वेतन प्रलंबित. जंगमवाडी. जंगमवाडी येथील कामगारांची अवस्था अतिशय बिकट झाली आहे. शासन हिस्सा आणि ग्रामपंचायत हिस्सा मिळून गेल्या पंधरा ते सतरा महिन्यांपासून कामगारांचे पगार रखडले आहेत. एवढे महिने पगार नसल्याने या कुटुंबावर उपवासमारीची वेळ आली आहे. रेंदाळ ग्रामपंचायतीत पक्षपाती कारभार. रेंदाळ ग्रामपंचायतीमध्ये सफाई कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जाणीवपूर्वक पक्षपाती राजकारण सुरू असल्याचा आरोप होत आहे. ज्येष्ठ कामगारांचे मुकादम पद काढून घेऊन ते नवीन आणि ज्युनियर कामगारांना देण्यात आलं आहे. ज्येष्ठ कामगारांना त्यांच्या हक्काच्या पदापासून दूर ठेवलं जात असल्याने प्रशासकीय अन्यायाची भावना निर्माण झाली आहे. भविष्य निर्वाह निधी पी एफ घोळ. गेल्या पाच ते सहा वर्षापासून कामगारांच्या पगारातून खाजगी फंडाची रक्कम कपात केली जात आहे. मात्र ही रक्कम त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेली नाही. ही रक्कम नेमकी कुठे गेली असा सवाल कामगार विचारत आहेत. प्रशासनाला शेवटचा इशारा. कामगार युनियनने दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की, आमच्या न्याय मागण्यांची पूर्तता करण्यासाठी प्रशासनाला वारंवार विनंती करण्यात आली, परंतु सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी शासनाच्या आदेशांना जुमानत नाहीत. जर या मागण्यांची पूर्तता झाली नाही तर प्रजासत्ताक दिनी आम्ही लोकशाही मार्गाने उपोषणास बसणार आहोत.
या आंदोलनामुळे आता हातकणंगले तालुक्यात ग्रामपंचायत प्रशासन आणि कामगार यांच्यातील संघर्ष चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गटविकास अधिकारी यावर काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. हिरकणी न्यूजकरिता पत्रकार लखन कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.